जय महाराष्ट्र. देशातील सर्वात मोठा पक्ष स्वतःला म्हणून घेणारा भारतीय जनता पक्ष यांचाच झालाय सर्वात मोठा पराभव. कसा शब्द फिरवतो आणि जास्तीत जास्त शब्द फिरवा फिरवीचं काम करणारा पक्ष म्हणून आता भारतीय जनता पक्षाची ओळख निर्माण होऊ लागलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडून शिवसेना फोडली आणि मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांना विराजमान केलं. 40 आमदार 13 खासदार ही एकनाथ शिंदे यांच्यासोबत फोडण्यासाठी भाजपने मदत केली आणि निवडणूक आयोगातून शिवसेनाने धनुष्यबाण चिन्ह हे शिंदे यांना मिळाल्यानंतर उद्धव ठाकरेंना एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला. अशातच बिहारमध्ये मोठी राजकीय घडामोड घडली, ज्या नितीश कुमाराला कधीही सोबत घेणार नाही आणि नितीश कुमारांनी सांगितलं होतं की मरेल पण bjp सोबत जाणार नाही. मात्र अचानकपणे सकाळीच राजीनामा दिला आणि संध्याकाळी परत याच 5 वर्षामध्ये तिसऱ्यांदा शपथविधी घेतला, मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले नितीश कुमार. भारतीय जनता पक्ष जर सर्वात मोठा पक्ष आहे तर त्यांच्यावरती फोडाफोडीची वेळ का येते? स्वतःच्या पायावरती आणि स्वतःचे नेते निर्माण करू शकत नाही का, असा एक सवाल जनतेमध्ये विचारला जातोय. फोडाफोडीच्या राजकारणामुळेच येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसेल आणि सकाळी दिलेल्या राजीनामा मुख्यमंत्र्यांनी परत संध्याकाळी मुख्यमंत्रीची शपथ घेतली.